काय वाटेल ते काम सांगा, पण म्हणला तुमच्या बहिणी लय एकाड लय वंगाळ, कारण होगाड मला नाही कळणार आणि मी नाही जाणार त्या टायमाला.
माळच्या पाकाल माझ्या स्वप्नात आला, स्वप्नात येऊन काही म्हणाला, संकटाला घाबरायचं नाही रे बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचं नाही मी उभा तुझ्या पाठीशी. संकटाला घाबरायचं नाही मी बाळा तुझ्या पाठीशी. ए माळाचा माळच्या गावात आला,
चिठ्ठीवर सगळं लिहून चिठ्ठीवर थांब.
गावात येऊन बघता भेटला,
कागद घे, थांब. संभागंड कागद एक
ज्या त्या भगताच्या नवसाला पावला,
जरा जरा संभागंड कागद घे रे, थांब. बस लिहून दिले की कागद घे संभागंड.
माळच्या पादेव साऱ्याला प्रसन्न झाला.
थांब रे, तू बस जरा इथं. संभा कागदावर लिहून दे.
देवाची मनापासून जर भक्ती केली तर देव हाक मारल तिथं उभा राहिल्याशिवाय राहायच.
पावल्याशिवाय राहत नाही. नाही बाबा,
संभा कागद आहे का नाही?
म्हणून काय सांगायचं आहे, संकटाला घाबरायचं नाही रे बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचं नाही मी उभा तुझ्या पाठीशी.
काय सांगायचंय?
संकटाला घाबरायचं नाही मी उभा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचं नाही मी उभा तुझ्या पाठीशी हाय. हे कसं विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला, कसं विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला, हे कसं विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला, कसं विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला.
ए ढोलानी कैताळ दिल खेळायला, कपाळाला भंडारा पिवळा पिवळा,
बोल बोल. ये.
हा देह तुझ्या चरणी अर्पिला माळच्या पारे, का विसरीन तुला, कस विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला, कस विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला, कस विसरीन तुला माळच्या पारे, का विसरीन तुला. म्हणून बाबा विचार केला माझ्या भगवंताने, म्हणाला गोपाळ हरी दादा लागलाय देवाला बोलायला, अरे अरे देवा दुसरे काही पण काम सांगा, पण तुमच्या बहिणी मला येणार नाही, तुमच्या बहिणी कारण्या होकाडल्या येंगाड्या बहिणी, तुमच्या बहिणी मला येणार नाही त्या जाग्याला.
चिठ्ठी इकडं रे. पाठीमागच्या पोरग्याला देऊया पाठीमागच्या.
म्हणून गोपा हरिबंधू लागला होता माझ्या काशीलिंग भगवंताला बोलायला.
हा
पण असणारा मावल खोऱ्या देव बोलतोय गोपा हरिबंधूला, बाबा जायाच काम तुझं आहे, याच का न याच त्यांच्या हातात आहे.
हा जायाचं काम करायचं बोला ऐकून घेतलं माझ्या भगवंत बिरपाच.
बोल.
गोपाल हरी दादा निघून गेला वारूच्या पागलानं, वारू लागलाय बाबा न्याळायला.
जसं माझ्या मावल खोऱ्या देवाचं बोल ऐकून घेतलं ना, जसा वारूच्या पागला गेला ना कसा वारू लागलाय न्याळायला.
आर चारी पायान नेवरा, चारी पायान नेवरा, घारुया या डोळ्याचा, घारुया या डोळ्याचा, ए चपटीला पुसावळा, कपाळाला चंदन, वारुत्यान न्याळला, वारुत्यान न्याळला, पळत या धावते, पळत या धावते, वारू लागला फिरवायला, वारू लागला फिरवायला. हे वारू धूल घातली, वारू धूल घातली. वारू सज केला या, वारू सज केला या. आणि गोपान हरी दादान बोलायला लागला. असणाऱ्या बाबा गोपान हरी दादाने देवाचं बोल ऐकून घेतलं आणि निघून गेला वाट चाल करीत त्या जाग्याला.
जसं या वारूच्या बागेला गेला, जसा पाहिजे तसा वारू न्याला. वारू घेऊन आला हिवऱ्या मनाला, वारूला साज शिणगार केला त्या टायमाला.
एवढं कळालं कोणाला या या मिरज गावाला, एवढं कळालं कोणाला माळच्या पाच्या भगताला. ईश्वर या नावाचा व बिरुदादा ते वडील, महादेव या नावाचा भाव भावानी मिळून माझ्या चाललेल्या गाण्याला लुट लावली डोलाला, लुट लावली डोलाला. कमी नाही का पडणार, देव मळच्या पदेणार. कमी नाही का पडणार, देव मळच्या पदेणार. भावा गा भावांच मी आभार मानून जातो माझ्या गा मार्गाला, ओवी सोडल्या जाग्याला. एवढ कळाल कुणाला वे, कुणाला वे, मिरज या गावाला हे कैलासवासी झाल्यात झाले बरं ते दिवस व, माळा पाजा नावाच व, नावाच व, फुलवान आड नावाच व.
बोल.
हे त्यांची गा बाबा आठवण व, आठवण व, झाली कार्या निमतान व. हे लग्नाचा सोहळा सजला, माळा पाज नाही दिसला, तुमची आज आठवण आली परिवाराला. गोपीनाथ दादा नावाचा वे, नावाचा वे, गोपीनाथ नावाचा वे. हे तुमच्या या लाडक्या लेकाला वे, लेकाला वे, आठवण आली याव. हे चालल्या माझ्या गाण्याला वे, ववीला वे, लावली नोट माझ्या डोळाला वे. हे कोणी बी घ्या लावा कपाळाला,
बोल.
कुणी बी घ्या म्हणजे स्त्री जातीला सांगायचं आहे.
हा.
कोणी बी घ्या लावा कपाळाला, लावा कपाळ भरून,
वड वड.
दाताच दातवन घ्या ग कोणी, घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ्यामध्ये. हे दाताच दातवन घ्या ग कोणी, घ्याव कोणी, कुंकू घ्या कोणी काळ्यामध्ये. आणि उभा राहिल्या जाग्याला जातो माझ्या मार्गाला. पण या हरीन वारूवर बसून वारुताच मारली, वारुताच मारली, गगनी धुळा उडवत या गगनी धुळा उडवत, वारू चालला निघून या वारू चालला निघून, बहिणी आणायला व बहिणी आणायला व त्या चटणी या नगराला. पण या साधाचा या वारू चालला निघून, पण या साधाचा गावारू चालला निघून, आज मोराळीव गेला म्हणून व गेला बहिणी आणायला. सांगू किती बोलू किती मुरशीद देवाला, सांगू किती बोलू किती माळच्या देवाला, ढोल काही टाळव आणि घुमट बिव दिल मला या खेळायला. बाबा प्रत्येक गावागावात येऊन देवाची नावं वेगळी पडली, पण काशीलिंगाचाच अवतार माळच्या हाय.
हा बरोबर आहे. हा
तो देव मनापासून दर्शन घेतलं, मनापासून देवाला दोन हात जोडलं तर आपल्या संसाराचा घरचा गाडा चालवणारा म्हणजे तो भगवान माळच्या पाय.
देव आहे. बरोबर आहे.
हा खांद्यावर घोंगडी हातात काठी त्याच्या डोईला फटकार, हाकी तो गाडा रे गाड्याला रेशमी नाडा रे, हाकी तो गाडा रे गाड्याला रेशमी नाडा.
होय.
हाकी तो गाडा रे गाड्याला रेशमी नाडा रे, हाकी तो गाडा रे गाड्याला रेशमी नाडा. म्हणून बाबा विचार केला, म्हणाला असणारा गोपाल हरी दादा वारूवर दादा बसायला, वारुताच मारायला, गगनी धुळा लागलाय उडवायला त्या जाग्याला.
आणि जसं माझ्या ह्या गोपा हरिबंधून वनानं वनवंडीत वारूवर बसून लागलाय, कर्नाटक दिशेनं वारू सोडलाय. देवा गोपा हरिबंधूचा वारू असा वनान वनवंडीत वाटचाल लागला होता करायला त्या टायमाला.
हा असणारा वनान मन लागलाय वलडायला, गोपाल हरी दादाचा वारू जाऊन कुठ बाबा आता पोचायला.
बोल बोल बाबा, जसं या गोपा हरिबंधूचा वारू वनान वनवंडीत कर्नाटक दिशेला चिचणी सुरनगराला त्या टायमाला,
हा चिचणी सुरनगराला त्या बहिणींच्या वाड्या बाहेरल्या बाजूला असणारा बाबा गोपाल हरी दादाचा वारू त्या जाग्याला.
तर ह्या करण्या मायवाच्या वाड्याला दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला वारू जाऊन उभा राहिला. अक्का मायवानं हरवत मिरवत असताना बाहेरच्या बाजूला बघितलं नेत्रानं त्या टायमाला.
नेतरान तीन पाहिलं व, नेतरान पाहिलं व, आणि न्याया लाडीन व, आका माझ्या माईन व. ए चला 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 जाऊ चला, मामाला बारी मागायला बारी देऊ चला. नडी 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 हो नडी, मिरज राग हो नडी, नडी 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 हो नडी, मिरज राग हो नडी. उंबरान मांडल उभा राहिल्या जाग्याला, ए उभा राहिल्या जाग्याला, देवा तुमच्या दारात, देवा तुमच्या दारात आनंदाच्या भरात. एवढं कळलं कुणाला कुणाला एवढं कळलं कुणाला, सोनी बाबा गावाला या गावाला, सोनी एवढ्या गावाला. सोनी गावच शाहीर या शाहीर ऐत बाबा जाहीर, सोनी गावच शाहीर या शाहीर ऐत गड्या शाहीर. हे शैलेश नावाचा या नावाचा नरुट्याच्या कुळीचा, शाहीर धनगरी गाण्याचा गाण्याचा चालल्या मुलीचा. हे माऊली नोट ढोलाला या ढोलाला, आभारी मिठ्याला, एक मगन देवाला या देवाला, लाज जाऊन दे शेवटाला. अरे उभा राहिल्या जाग्याला भगताच्या दारात, हे भगताच्या दारात आनंदाच्या भरात. हे ओवी गायली सुरात, गाण गाईल सुरात. हे थोड थोड गाऊया देव सेवा करूया, हे थोड थोड गाऊया जनसेवा करूया. हे भारी देतो गायाला, भारी देतो गायाला, हे शाहीर विकाराला माझ्या जोडीदाराला, शाहीर विकाराला माझ्या जोडीदाराला. हे तुम्ही थोडे गावावे आम्ही का थोडे ऐकावे, हे का माझ्या डिंबाड्या थापे मारे ढोलाला.